बहुत ज़्यादा खुशी है क्योंकि घर बना बनना एक सबका सपना होता है आणि अ, हे स्वप्न म्हणजे मी ॲक्च्युली फर्स्ट टाइम नाही आहे, ते JPrime पासून मी पहिल्यापासूनच कनेक्टेड आहे. बऱ्याच वर्षांपासून आम्ही एकत्र काम करतोय सुद्धा. आणि आता नवी मुंबईकरांसाठी ही खरंच सुवर्ण संधी जे प्राईमने पण आणून दिलेली आहे आणि अ, मला नक्कीच आवडेल की नवी मुंबईकरांनी सगळ्यांनी या संधीचा फायदा घ्यावा. आता मी ॲक्च्युली इथे येता येता मी तेच म्हणलं की यावेळी तर मी अ, शंभर टक्के बुक करतेच आहे, कारण की प्रोजेक्ट खूप कमाल आहे. म्हणजे फक्त बोलत नाही तर करूनही दाखवतात, नाही का? सो त्याच्यामुळे एक विश्वासू, एक अ, विश्वास ठेवणारे पण बिल्डर्स पाहिजेत, नाही का? नाहीतर आता फक्त बुकिंग करून मग नंतर प्रोजेक्ट कंप्लीट नाही होत असे पण बरेच बिल्डर्स आहेत. पण इथे तसं नाही आहे, इथे सगळेच विश्वासू आणि माझा सगळ्यात पहिला विश्वास म्हणजे JPrime. सो म्हणून मी आज पण त्यांच्या एका फोनवर मी लगेच म्हणलं हो. आणि मी पण मुं- नवी मुंबई पेण या साईडचीच मुलगी आहे, सो त्याच्यामुळे मला असं झालं की नाही, ह्यांचं जे प्राईमचं प्रोजेक्ट इथे येतोय, सो मला शंभर टक्के जायचंच आहे. मी नक्कीच लोकांना आवाहन करेन की आपलं स्वप्नातलं घर JPrime सोबत नक्की आवर्जून घ्या, कारण की विश्वासू बिल्डर्स आहेत आणि अ, आत्ताच्या काळात विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे, कारण की विश्वासघात करणारे बरीच माणसं आपल्या आजूबाजूला असतात. पण एक विश्वास कायम राहावा आणि आपलं घर चांगलं बनावं, त्याच्यामुळे प्लीज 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 जे प्राईमवर नक्की विश्वास ठेवा.